भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या व शेतकऱ्यांच्या वतीने माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वामध्ये धामणगाव तहसील कार्यालयावर आंदोलनाला यश. धामणगाव तहसील कार्यालयावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच शेतकऱ्यांच्या वतीने धामणगाव तालुका अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. मागील ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या वतीने वारंवार तक्रार देण्यात आल्या, परंतु प्रशासनाने अहवाल पाठवताना अकरा हजार हेक्टरचा अहवाल नुकसानीचा पाठवला होता आणि त्यातही बत्तीस टक्के नुकसान दाखविण्यात आले. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दोन चार हजार रुपये जमा जमा होत आहे. परंतु शासनाच्या वतीने सरसकट नुकसान भरपाईचा जी आर नऊ ऑक्टोबर रोजी काढण्यात आला. त्यामध्ये धामणगाव तालुका अतिवृष्टीमध्ये नसल्यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश तालुक्यामध्ये निर्माण झाला. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा न्याय हक्काच्या लढ्यासाठी तहसील कार्यालयावर दुपारी अकरा वाजतापासून हे आंदोलन करण्यात आले. ते आंदोलन जेव्हा प्रशासनाकडून माहिती घेण्यात आली त्यावेळी असे माहीत पडले की तहसील प्रशासनाने अतिवृष्टीच्या बाबतीत हा शासनाकडे पाठवलाच नाही. काल नऊ ऑक्टोबर रोजी हा अहवाल शासनाकडे पाठवण्याचे प्रशासनाने नाकर्तेपणा दाखवला. त्यामुळे स्थानिक आमदार व तहसील प्रशासन यांनी धामणगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवले होते. आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा घेतल्यामुळे दहा ऑक्टोबर आज रोजी जिल्हाधिकारी यांनी तसेच आयुक्त महसूल यांनी हा अहवाल शासनाला पाठवला. त्यामध्ये धामणगाव एकतीस हजार हेक्टरची शंभर टक्के नुकसानीची आकडेवारी शासनाला पाठवली. आता आकडेवारीनुसार शासनाने जी आर काढल्यास शेतकऱ्याला मदत मिळण्यास मार्ग निघेल, परंतु प्रशासनावर आमदाराचे अंकुश नसल्यामुळे ही दयनीय परिस्थिती शेतकऱ्यावर ओढवून घेतली आहे. दिवाळीच्या आधी धामणगाव तालुका जी आरमध्ये समाविष्ट होऊन नुकसानीचे पैसे न मिळाल्यास उपविभागीय कार्यालयावर चांदूर रेल्वे सतरा ऑक्टोबर रोजी काळी काळी दिवाळी करण्याचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वामध्ये करण्याचे ठरले आहे. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच धामणगाव रेल्वे शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही इथे तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करत आहोत आणि आता ते आत्ताच आमचं ठिय्या आंदोलन संपलेलं आहे. मागील जून जुलैमध्ये जुलैमध्ये पीक लागवड झाली आणि ऑगस्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धामणगाव तालुक्यामध्ये पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर खूप म्हणजे अतिवृष्टीजन्य असा पाऊस पडलेला, पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस पडलेला आहे. आम्ही त्यावेळेस वारंवार अठ्ठावीस ऑगस्टला पहिलं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं होतं की धामणगाव तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी जन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबाबत आपण शासनाला कळवावं अशी तहसीलदारांना विनंती केली होती. नंतर नंतर ऑगस्ट महिन्यापासून जो सततचा पाऊस सुरू झालेला आहे आणि त्या पावसामध्ये तूर, सोयाबीन आणि कपाशीचं तसेच संत्रा, मोसंबी फळबागाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये सोयाबीनच्या शेतकऱ्यांना दोन पोत्याच्यावर ॲव्हरेज नाही, पराठीच्या कापसाचे बोंड पूर्णपणे गळालेले आहे, पात्या गळालेल्या आहे, तुरी पूर्णपणे पिवळ्या होऊन जळालेल्या आहे, संत्रा, मोसंबी हे पिवळे होऊन पूर्ण क्रॉप खतम झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम हे शासनाचं असते, परंतु या धामणगाव तालुक्यामध्ये प्रशासनाच्या वतीने जो सप्टेंबर महिन्यामध्ये अहवाल पाठवला आहे त्यामध्ये शेतकरी संख्या ही एकतीस हजार तेहतीस हजार हेक्टरच्या जवळपास इथे शेत शेती आहे. त्यामध्ये फक्त अकरा हजार हेक्टरचा शासनाकडे अहवाल पाठवला होता आणि तो सुद्धा बत्तीस टक्क्याने. म्हणून सध्या जी शेतकरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये तीन हजार रुपये नुकसान भरपाई जमा होत आहे, यामुळे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम हे प्रशासनानं व स्थानिक आमदारांना केलं आहे. आताच जी आर जो आलेला आहे त्या जी आर मध्ये काल जो जी आर आलेला आहे त्या नऊ दहा दोन हजार पंचवीस मध्ये जो शासनाच्या वतीने जी आर आलेला आहे त्या जी आर मध्ये धामणगाव तालुका वगळलेला होता आणि याचा आक्रोश सर्व धामणगाव तालुक्यामध्ये निर्माण झालेला होता. याची यामुळे आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आम्ही व तसेच शेतकऱ्याच्या वतीने धामणगाव तहसीलमध्ये ठिय्या आंदोलन केलं. यामध्ये असं आम्हाला माहित पडलं की जो आज जो अहवाल हा आधीच जायला पाहिजे होता तो प्रशासनाने अहवाल न पाठवल्यामुळे आज धामणगाव तालुका हा अतिवृष्टीपासून वंचित राहत आहे आणि यासाठी सर्वस्वी जबाबदार या भागाचे आमदार हेच जबाबदार आहे असं आम्हाला वाटते. कारण त्यांनी कोणतीही स्थानिक प्रशासनासोबत बैठक घेतली नाही, त्यांनी कोणतेही अहवाल पाहिले नाही. त्यांनी जर बारकाईने अहवाल पाहिले असते, प्रशासनाची बैठक लावली असती तर आज ही वेळ या शेतकऱ्यांना आली नसती आणि शेतकऱ्या जसं सर्व महाराष्ट्रामधले तालुक्यामध्ये बसले तसा धामणगाव तालुका, चांदूर तालुका बसला असता आणि शेतकऱ्या शेतकऱ्याची ही आज होणारी काळी दिवाळी थांबली असती. परंतु आज आम्ही आंदोलनाला आमचं यश एवढं आलं की आज कलेक्टर, जिल्हाधिकारी अमरावती व महसूल कमिशनर यांनी महाराष्ट्र प्रशासनाला कळून धामणगाव तालुका हा बसला पाहिजे असे आजच्या तारखे म्हणजे दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र निघालेलं आहे. त्यामुळे आजचा जो पूर्णपणे जो पत्र निघालं आणि याचं सर्वशी जे श्रेय आहे हे सर्व धामणगाव तालुक्यातील शेतकऱ्याला जाते, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. व स्थानिक आमदारांनी जो प्रशासनावर अंकुश राहिला नाही आणि प्रशासनाचे शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे त्यामुळे स्थानिक आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
सकाळी अकरा वाजेपासून माननीय आपल्या विभागाचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी व सर्व युवक काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जे ठिय्या आंदोलन तहसील कार्यालयात चालू केलं, त्या आंदोलनाचं यश आताच पंकज भाऊंनी सांगितलं की जे नुकसान भरपाई आपल्याला यायला पाहिजे होती, हा तालुकाच वंचित ठेवला आणि इथले लोकप्रतिनिधी आहे माननीय आमदार साहेब, त्यांनी जर वेळीच लक्ष घातलं असतं तर हा प्रश्न आधीच मार्गी लागला असता. पण आज काँग्रेसच्या आंदोलनाची शासनाने दखल घेऊन, कारण आम्ही ठरवलं होतं की आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, आम्ही इथे बेसन भाकरीची सुद्धा व्यवस्था केलेली होती. त्यामुळे शासनाला तहसीलदारांनी इच्छा आंदोलनाची तीव्र कळव तीव्रता कळवली व लगेच कलेक्टर साहेब आणि कमिशनर साहेबांनी आदेश काढून जे शंभर टक्के नुकसानीचे आदेश होते, खऱ्या अर्थाने शंभर टक्के नुकसान भरपाई झालेलीच आहे, ते आदेश काढून ह्या आजच्या आंदोलनाचा आजच्या आंदोलनाचे हे यश आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाचे किंवा ह्या शंभर टक्के नुकसान भरपाईचं श्रेय कोणी घ्यायचा प्रयत्न करू नये, हे सर्व श्रेय माननीय व सर्व काँग्रेसला आहे. त्याचप्रमाणे तारखेपर्यंत जर हे वाटप नाही झालं तर माननीय वीरेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वात एस डी ओ कार्यालयावर आम्ही झुणका भाकर काढून दिवाळी साजरी करण्याचा सुद्धा आमचा ठरलेला आहे. त्याप्रमाणे हे जर पैसे वेळीच वाटप नाही झाले तर ते तीव्र आंदोलन, यापेक्षाही तीव्र आंदोलन करू.